भाऊ, एक अ, तुमच्या अम, गाडी जी आहे, स्वतःचं वाहन, एक पोलीस गाडी धुताना दाखवलं गेलं आहे, असा हर्षवर्धन सपकाळ माजी आमदार यांनी तो व्हिडिओ फेसबुकला व्हायरल केलेला आहे, ट्विट केला.
तो गाडी धुताना त्यांना दिसला आहे, पण त्याने ते कृत्य का केलं ह्या याचा खोलात जायचा प्रयत्न जे कोणी केलं त्याने जायचा प्रयत्न केला नाही. आज सकाळी पहाटे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर आणि बाजीप्रभू देशपांडेचे पुतळे येणार होते आणि मला सकाळी पाच वाजता फोन आला की सिल्लोडजवळ कुठेतरी गाडीला काही प्रॉब्लेम आला, गाडी अडवली. तेवढ्या पहाटे मी एकटा गाडी घेऊन तिकडे गेलो आणि ते सगळं करून मी पुतळे गावामध्ये आणल्यानंतर मला द माझ्या ड्युटीला असलेला हा मुळे हा त्या आला आणि तो रात्री शेगाववरनं उशीर आला होता, कारण त्याची तिकडे काही तारीख होती. आणि मग त्यांनी धाड नाक्यावर का कुठेतरी काहीतरी कचरबचर नाश्ता केला. मी त्याला म्हणलो पण असलं काही खात नका जाऊ. आणि पुढे आम्ही एक किलोमीटर पुढे येत नाही तर त्याने गाडीमध्ये ओमेंडिंग केली. गाडीमध्ये पण तो ओकला आणि माझ्या अंगावर पण त्याचं काही थोडंफार उडलं आणि मग त्यांनी मुंडकं बाहेर काढलं आणि ते सगळं गाडीची भरली. मग आल्यानंतर मी तर म्हटलं गाडी ऑफिसला लाव. मग गाडी ऑफिसला लावली आणि मी ते सगळं धुवायला वर आलो, म्हणजे आंघोळ करायला गेलो आणि ड्रायव्हरचा आणि त्याचा वाद झाला. ड्रायव्हर म्हटला तू ओकला, तूच गाडी साफ कर. आणि म्हणून त्याने काय केलं की त्या तो जे काही ओकलेला होता ते त्यांनी पुसून काढलेला आहे. पोलिसांनी कर्मचारी म्हणून काही गाडी धुतलेली नाही आहे. आता त्याची उलटी त्यांनी पुस प पुसणं ही तर एक मानवताच आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही पोलीस कर्मचारी गाडी पुसतो ना आमच्याकडे काही माणसं नाही अशातला काही विषय नाही आहे.
हा आजचा विषय आहे का तो?
हां, आजचाच सकाळचा विषय आहे.
हा आजचा विषय आहे का?
आणि हे जे काही विरोधक किंवा तो Ambadas Danve रिकामसूट त्या उंदराला काही काम नाही दिलं, हे जे काही झालं की सरकारची माणसं असे करतात, शिंदेचे आमदार असे करतात, हे काही धंदे आम्हा आम्ही काही करत नाही. आम्ही पण पोलिसांना सन्मान वागवतो, आम्हाला कळतं कायदे काय असतात तर. त्यामुळे कोणी गैरसमज करण्याची आवश्यकता नाही.
हो, हर्षवर्धन सपकाळ असं म्हणताय की जे तुम्ही विकास केले ते पोकळ विकास केले. मुख्यमंत्री येत आहे तर त्यांनी श्वेतपत्रिका काढून न्यायची त्यांनी मागणी केली.
मी आठ दिवसाआधीच मुख्य सचिवांना मी केलेल्या सगळ्या कामाचं स्ट्रक्चर स्ट्रक्चर ऑडिट करावं आणि जर कुठे काम बोगस झालं असेल तर त्याच्यावर कारवाई करण्याबाबतचं पत्र मी स्वतः दिलेलं आहे. माझ्या सर्व कामांच्या संदर्भात कदाचित असं करणारा या देशातला मी पहिला आमदार असेल. त्याच्यामुळं काय व्हायचं ते होईल, पण ज्यांनी काय विकासच केला नाही त्याला विकासावर बोलण्याची काही आवश्यकताच नाही आहे.